नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. साखर कारखानदारीच्या प्रश्नांसंदर्भात राज्याचं सर्वपक्षीय शिष्टमंडळ केंद्रीय वित्तमंत्र्यांना भेटलं. चर्चा सकारात्मक झाली असून येत्या काही दिवसात ठोस निर्णय अपेक्षित असल्याची केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांची माहिती. उसाला एफआरपी मिळालाच पाहिजे, तसंच एफआरपी न देणाऱ्या कारखान्यांवर कारवाई करण्याची खासदार राजू शेट्टी यांची मागणी. गतिमान अर्थव्यवस्थेसाठी सुधारणांचा वेग वाढवणार पंतप्रधान नरेंद्र मोदी. आणि अहमदनगर जिल्ह्याचं विभाजन करून श्रीरामपूर जिल्हा निर्मितीच्या मागणीसाठी आज श्रीरामपूरमध्ये सर्वपक्षीय बंद. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. राज्यात ऊस आणि साखर कारखान्यांचा प्रश्न सध्या गाजत आहे. या बळीराजाला न्याय मिळावा यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली राज्यांच्या सर्वपक्षीय शिष्टमंडळानं केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली आणि केंद्रीय अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री रामविलास पासवान यांची भेट घेऊन चर्चा केली. याविषयी केंद्रीय अन्न आणि नागरी पुरवठा राज्यमंत्री आणि भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष खासदार राजू शेट्टी यांनी दूरध्वनीवरून दूरदर्शनला माहिती दिली आहे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आज सर्वपक्षीय शिष्टमंडळ अर्थमंत्री अरुणजी जेटली आणि केंद्रीय खाद्यमंत्री रामविलासजी पासवान यांच्या भेटीसाठी आलं होतं. या शिष्टमंडळामध्ये शिष्टमंडळाचं नेतृत्व माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी केलं. सहकार मंत्री चंद्रकांत दादा पाटील, विरोधी पक्षनेते विधानसभा विखे पाटील, विरोधी पक्षनेते विधान परिषद धनंजय मुंडे, शेतकरी नेते राजीव शेट्टी, त्याशिवाय साखर संघाचे अध्यक्ष विजयसिंह मोहिते पाटील, संजय काका पाटील सांगलीचे खासदार, शिवसेनेचे नेते एकनाथरावजी शिंदे आदी शिष्टमंडळामध्ये होते. महाराष्ट्राच्या ऊसाच्या संदर्भात चर्चा झाली. साखर कारखाने अडचणीत आहेत. एफ आर पी देण्यासाठी साखर कारखान्यापुढे अडचणी आहेत. यासाठी आम्ही काही मागण्या ज्या केंद्र सरकारकडे केल्या त्या साखर एक्सपोर्ट करावी, रॉ शुगर एक्सपोर्ट करावी, यासाठी आम्ही प्रत्येक टनाला पाच हजार रुपये सबसिडी द्यावी अशा प्रकारची एक मागणी केली. शिवाय पन्नास lakh metric ton buffer stock साखरेचा करावा आणि त्यावर व्याज हे शुगर डेव्हलपमेंट फंडातून केंद्र सरकारनं द्यावं अशा प्रकारची मागणी सुद्धा आम्ही केलेली आहे. याशिवाय इथेनॉल ब्लेंडिंग वगैरे हे विषय आजच्या शिष्टमंडळाने अर्थमंत्र्याकडे मांडले आणि पॉझिटिव्ह चर्चा झाली आणि येत्या काही दिवसात यावर निर्णय केला जाईल असं आश्वासन, ठोस आश्वासन आम्हाला आज दिलेलं आहे.
त्यामध्ये आज आम्ही सर्वपक्षीय शिष्टमंडळ घेऊन गेलो होतो. त्याच्यामध्ये खरं तर साखर उद्योगाला काही दिलासा देणाऱ्या धोरणं जर राबवली सरकारनं तरच तर साखर कारखान्याला पैसे आले तर त्या दराच्या रूपाने शेतकऱ्यांना मिळतील आणि म्हणून सर्वपक्षीय शिष्टमंडळ आम्ही घेऊन गेलेलो होतो. पहिला मुद्दा असा आहे की देशामध्ये आज गरजेपेक्षा जास्त साखरेचं उत्पादन होईल अशी लक्षणं दिसत आहेत. त्यातले वीस लाख टन साखर तातडीनं जर मार्केटमधनं काढून घेतली किंवा देशाबाहेर घालवली तर आपोआपच डोमेस्टिक मार्केटमधले भाव वाढतील अशी परिस्थिती आहे. कारण बाजारपेठेचा नियम आहे की मागणीपेक्षा पुरवठा थोडा जरी कमी झाला तर लगेच भाव वाढतात. आणि म्हणून आम्ही विनंती केली की रॉ शुगरला सप्टेंबर पासून सबसिडी जी बंद केली ती किमान अजून एक वर्षभर चालू ठेवा आणि सबसिडी देऊन जर का रॉ शुगर बाहेरच्या देशांमध्ये गेलं तर शेतकऱ्यांना त्यापासून वीज दराच्या रूपानं मिळतील असा एक होता. त्याचबरोबर वित्त विभागानं जे काही मागच्या वर्षी काय केलं होतं केंद्र सरकारनं की तीन वर्ष यापूर्वी जेवढा एक्साईज भरलेला आहे साखर कारखान्यांनी केंद्र सरकारला ती तेवढी रक्कम बिनव्याजी म्हणून दिली साखर कारखान्यांना एफ आर पी देण्यात ती. आणि मग त्या रकमेचं जे व्याज आहे ते बँकांना ते ऊस विकास निधीतून केंद्र सरकारनं भागवलं. आता यावर्षी अजून दोन वर्षाचं व्याज द्या आणि त्याला मुदत वाढवून द्या गेल्या वर्षी दिलेल्या पैशाला, असं एक मागणं होतं. किंवा जरी तातडीने याचे निर्णय जरी झाले तरी साखरेचे भाव स्थिर राहतील, पडणार नाहीत. आणि मग ते शेतकऱ्यांना ऊसाचा एफ आर पी देता येईल कारखान्यांना. त्याच्यामध्ये तोडगा निघाला नाही तर कसं आहे की हा निर्णय तर मला आम्हाला अर्थमंत्र्यांनी सांगितले दोन दिवस ते एकवीस तारखेला देशाबाहेर जाणार आहे, त्याच्या आधी निर्णय घेऊन जातो असं सांगितलं त्यांनी.
पण त्याची अंमलबजावणी होऊन प्रत्यक्षात शेतकऱ्याला पैसे मिळायला थोडा वेळ लागू शकतो. तर त्याच्यावर व्यावहारिक बाजू म्हणून दोन पंधरवड्याची बिलं एकत्रित करून एफ आर पी सहजगत्या कारखाने देऊ शकतात. आणि मग तो पण अडचण कधी येणार आहे, कारखाना बंद व्हायच्या वेळी शेवटचा हप्ता द्यायला पंधरवड्याचं बिल काढायला अडचण येणार आहे, कारण त्यातली फरकाची रक्कम ही थोडी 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 वापरत वापरत आलेली असणार आहे. आणि तोपर्यंत हे सगळे निर्णय झाले तर कारखान्याला पण काय अडचण येणार नाही. त्यामुळे आमची भूमिका अशी आहे की केंद्राकडे मदत मागायची आम्ही कारखानदारांच्यावर गेलो, राज्याकडे मदत मागायची आम्ही कारखानदारावर गेलो, पण याचा अर्थ आम्ही एफ आर पी ला सूट देणार असं होत नाही. एफ आर पी आम्हाला मिळालीच पाहिजे, कायद्या कायद्यानं मिळालं पाहिजे आणि न देणाऱ्या कारखान्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, या मताची आजही आम्ही ठाम आहोत.
अर्थव्यवस्थेला अधिक चालना देण्यासाठी सुधारणांचा वेग वाढवण्याचं आश्वासन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलं आहे. यासाठी सकारात्मक नियामक चौकट, करविषयक स्थैर्य आणि पायाभूत सोयीसुविधांना चालना देणार असल्याचं पंतप्रधान म्हणाले. नवी दिल्ली इथं व्यापार शिखर संमेलनात ते काल बोलत होते. आवश्यकतेनुसार नियमात बदल, कर प्रणालीत सुधारणा आणि गरजूंना डोळ्यांसमोर ठेवून अनुदान देणार असल्याचं पंतप्रधान म्हणाले. एका कामासाठी विविध परवानग्या घ्याव्या लागत असल्यामुळे गुंतवणुकीला अडथळा निर्माण होतो हे लक्षात घेऊन या परवानग्यांची संख्या कमी करणार असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. वेगवान आर्थिक विकासासाठी पारदर्शकता आणि प्रशासनात कार्यक्षमता तसंच संस्थात्मक सुधारणा आवश्यक असून नवं सरकार या दृष्टीनं धोरण आणि नियम आखत असल्याचंही ते म्हणाले.
You will see India as a country of opportunities, unmatched across the world. I assure you that your inputs shall receive my government's highest attention. For a new age India, we must be clear about our economic goals and objectives. Development has to result in jobs. Reform, economic growth, progress, all are empty words if they do not translate into jobs.
Pakistan स्थित दहशतवादी संघटना भारतात घातपात घडवण्याचा कट आखत असल्याच्या गुप्तचर यंत्रणांच्या इशाऱ्याच्या पार्श्वभूमीवर कडक सुरक्षा व्यवस्थेसाठी व्यापक उपाययोजना करण्यात येत असल्याचं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी म्हटलं आहे. भारताकडून चोख प्रत्युत्तर मिळत असूनही पाकिस्ताननं त्यापासून धडा घेतलेला नाही असं राजनाथ सिंह म्हणाले.
पाकिस्तान अपनी हरकतों से बाज नहीं आ रहा है और बार बार मात खाने के बावजूद भी अपनी हरकतों से बाज नहीं आ रहा है, लेकिन धमकी का हम भारत के ऊपर कोई असर नहीं है। और यहाँ सुरक्षा की दृष्टि से जितनी मुकम्मल व्यवस्था की जा सकती है वह मुकम्मल व्यवस्था हम लोगों ने अपनी तरफ से करने की भरपूर कोशिश की है।
शांतता आणि सुव्यवस्था बिघडवण्याचा दहशतवाद्यांचा प्रयत्न हाणून पाडण्यासाठी प्रयत्नात कसूर ठेवली जाणार नाही, असं त्यांनी स्पष्ट केलं. नक्षलवाद ही देशासमोरची गंभीर समस्या असून ती सोडवण्यासाठी नक्षल प्रभावित राज्यांनी संबंधित भागात नक्षलवाद्यांशी मुकाबला करण्यासाठी सक्षम आणि तत्पर अधिकारी नेमावेत, अशा सूचनाही त्यांनी केल्या. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या अर्थविषयक समितीनं देशातील अन्नधान्याच्या साठ्यांचं योग्य नियोजन करण्यासाठी साठ्यांच्या सुधारित निकषांना मंजुरी दिली आहे. या नवीन निकषांनुसार दुसऱ्या तिमाहीत एक जुलैपासून चार कोटी अकरा लाख वीस हजार टन अन्नधान्याचा साठा भारतीय अन्नधान्य महामंडळाला करता येणार आहे. याआधी महामंडळाला तीन कोटी एकोणीस लाख टन एवढाच साठा करता येत होता. तिसऱ्या तिमाहीत एक ऑक्टोबरपासून दोन कोटी बारा लाख टनाऐवजी तीन कोटी सात लाख सत्तर हजार टन एवढा साठा महामंडळ करू शकतं. तसंच एक एप्रिलपासूनच्या तिमाहीत दोन कोटी बारा लाख टनांपेक्षा थोडा कमी म्हणजे दोन कोटी दहा लाख चाळीस हजार टन एवढा साठा महामंडळाला करता येणार आहे. अखेरच्या म्हणजे एक जानेवारीपासूनच्या तिमाहीत अडीच कोटी टनांऐवजी दोन कोटी चौदा लाख दहा हजार टन अन्नधान्याचा साठा महामंडळाला करता येणार आहे. उद्योजकांना विविध प्रक्रिया पूर्ण करताना विलंब होऊ नये यासाठी धोरणात्मक बाबी वगळता क्षेत्रीय स्तरावर निर्णय घेण्याचे अधिकार देण्यात आले आहेत, असं उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी सांगितलं. नाशिकमध्ये उद्योजक संघटना आणि शासकीय अधिकारी यांच्या वार्तालाप कार्यक्रमात ते काल बोलत होते. उद्योग विभागात मंत्रालय स्तरावरच्या अधिकारांचं विकेंद्रीकरण करण्यात आलं असल्याचंही ते यावेळी म्हणाले. उद्योगांसाठी विकास शुल्काचा बोजा कमी करताना ते पन्नास टक्के करण्याचा निर्णयही यावेळी घेण्यात आल्याचं देसाई यांनी सांगितलं. एनटीपीसी म्हणजेच राष्ट्रीय औष्णिक ऊर्जा महामंडळाचा विदर्भातील मौदा प्रकल्प येत्या दोन महिन्यात पूर्ण क्षमतेनं सुरू होईल, अशी माहिती तिथल्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. डब्ल्यूसीएल म्हणजेच वेस्टर्न कोलफील्ड लिमिटेडकडून प्रकल्पाला कोळशाचा पुरवठा झाल्यावर प्रकल्प पूर्ण क्षमतेनं सुरू होणार असल्याचं ते म्हणाले. सध्या या प्रकल्पाला ओदिशातील महानदी कोलफील्ड लिमिटेडकडून कोळशाचा पुरवठा होतो. हे अंतर सुमारे सहाशे किलोमीटर आहे. त्यात वेळ वाया जातो तसंच उत्पादन खर्चही वाढतो, असं प्रकल्पाचे गट व्यवस्थापक व्ही थंगापंडियन यांनी सांगितलं. आता चंद्रपूरमधील मांजरी खाणीतून डब्ल्यूसीएल प्रकल्पाला सतरा लाख टन कोळसा पुरवणार आहे. येत्या दोन महिन्यात या कोळशाचा पुरवठा सुरू होणार असल्याचंही ते म्हणाले.
आपला जीव हा अत्यंत मौल्यवान असून नागरिकांनी वाहन चालवताना योग्य ती खबरदारी घ्यावी, तसंच वाहन चालवताना नियमांचं पालन करावं, असं आवाहन राज्याचे परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी केलं आहे. जालना जिल्ह्यातल्या रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंधराच्या आढावा बैठकीत ते काल बोलत होते. रस्त्यावर अपघातग्रस्त व्यक्ती आढळली तर उपस्थितांनी त्याला तातडीची मदत करावी, अशा मदत करणाऱ्या व्यक्तींचा राज्य सरकारतर्फे सत्कार केला जाईल अशी घोषणाही त्यांनी यावेळी केली. वाढत्या अपघातांना आळा घालण्यासाठी राज्य सरकार विविध कार्यक्रमांद्वारे जनजागृती करत आहे, असंही रावते यांनी सांगितलं. अहमदनगर जिल्ह्याचं विभाजन करून श्रीरामपूर जिल्ह्याची निर्मिती करावी या मागणीसाठी श्रीरामपूर जिल्हा कृती समितीनं आज सर्वपक्षीय बंद पुकारला आहे. या संदर्भात कृती समितीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली असून त्यांना एक लाख सह्यांचं निवेदनही दिलं जाणार आहे. नगर रचनेच्या दृष्टीनं श्रीरामपूर सुनियोजित शहर असल्यामुळे कमी खर्चात जिल्हा निर्मिती होऊ शकते असं नागरिकांचं म्हणणं आहे.
की क्षेत्रफळानं सगळ्यात मोठा असलेला नगर जिल्हा हा व्यवस्थापनाच्या दृष्टीने अतिशय अवघड आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शासनाची स्वतःची हजारो एकर उपलब्ध अशी जमीन इथं आहे की अन्य ठिकाणी करण्यासाठी त्या जमिनीसाठीचा खर्च इथं करावा लागणार नाही.
श्रीरामपूर ही एक नगरी पहिल्यापासून आज सत्तर वर्षापासून श्रीरामनगरी एक चांगली सुव्यवस्थित स्थापन झालेली, तरी श्रीरामपूर श्रीरामपूर जिल्हा व्हावा श्रीरामनगरी नावाने अशी आमची जिल्हा कृती समितीच्या वतीने अपेक्षा आहे.
आजच्या बंदला व्यापाऱ्यांसह विविध सामाजिक, राजकीय आणि व्यावसायिक संस्थांनीही पाठिंबा दिला आहे.
आज या ठिकाणी श्रीरामपूर जिल्हा कृती समितीच्या वतीने बंदचं आव्हान करण्यात आलं होतं. त्या आव्हानाला अत्यंत चांगला प्रति प्रतिसाद सर्वपक्षीय, सर्व नागरिक, सर्व व्यापारी यांनी दिलेला आहे. आणि श्रीरामपूर जिल्हा का व्हावा, का करावा, तर जे जे जिल्ह्यासाठी पाहिजे ते ते या ठिकाणी उपलब्ध आहे.
ज्येष्ठ कम्युनिस्ट नेते कॉम्रेड ए बी बर्धन यांना काल पक्षाघाताचा झटका आला असून त्यांना नागपुरातील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. बर्धन यांची प्रकृती स्थिर पण चिंताजनक असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं आहे. उद्या त्यांना नव्वद वर्ष पूर्ण होत असल्याच्या निमित्तानं त्यांचा सत्कार करण्यात येणार होता. शेती आणि शेतीपूरक व्यवसायांमध्ये उल्लेखनीय कार्य केलेल्या शेतकऱ्यांना बळीराजा पुरस्कारानं कोल्हापूरमध्ये गौरवण्यात आलं. कोल्हापूर जिल्हा परिषदेनं काल शेतकऱ्यांचा सत्कार आणि बळीराजा पुरस्काराचं वितरण असा संयुक्त कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी संभाजी सावंत, संजय पाटील, महेश डोंगळे, आनंदराव मटकर, कृष्णात जरग, इलाई जमादार, प्रमोद चौगले, संभाजी भोसले, वैजयंती वझे, राजकुमार आडमुठे या शेतकऱ्यांना बळीराजा पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं.
प्रगत तंत्रज्ञानामुळे शेतमालाचं उत्पादन वाढलंय, पण दराची शाश्वती नाही, त्यामुळे शेतकरी अडचणीत सापडतो आणि म्हणून शेतकऱ्यांनी पर्यटन व्यवसायातही उतरावं, तसंच रासायनिक खतांच्या वापरामुळे जमीन नापीक बनते, त्यामुळे पीक फेरपालटाचा पर्याय अवलंबवावा असं आवाहन कोल्हापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश सुभेदार यांनी केलं. ही आवडते मज मनापासून शाळा हे बोल रायगड जिल्ह्यातल्या तोंडसुरे जिल्हा परिषदेच्या शाळेतले विद्यार्थी अभिमानानं म्हणतात. उत्तम संस्कारांसह शिक्षण देणाऱ्या या शाळेला आयएसओचं प्रमाणपत्र मिळालं आहे. त्यामुळे हे प्रमाणपत्र मिळालेली कोकणातली ही पहिली शाळा ठरली आहे.
रायगड जिल्ह्यातल्या म्हसळा तालुक्यातल्या तोंडसुरे गावातली ही जिल्हा परिषदेची शाळा. या शाळेला I S O प्रमाणपत्र मिळालं ते ग्रामस्थांमुळे. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, स्वच्छतागृह, ग्रंथालय यासारख्या महत्त्वाच्या सोयी सुविधा शाळेला मिळाव्यात यासाठी ग्रामस्थांनीच ही शाळा जणू दत्तक घेतली.
हे जे सर्व वैभव उभं राहिले याच्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमचे ग्रामस्थ मंडळी की ज्यांनी आम्हाला सतत हाक दिलेली आहे. जर आपण समोरचा क्रीडांगण बघाल किंवा सुशोभित केलेली बाग बघाल तर यासाठी श्रमदान हा अतिशय महत्त्वाचा आहे आणि वेळोवेळी श्रमदान पूर्ण गावाने आम्हाला दिलेलं आहे. तरीसुद्धा मुलांच्या मुलांची जी शैक्षणिक प्रगती झाली त्याच्यामुळे गाव आमच्या शाळेजवळ एकत्र येऊन शाळेकडे आकर्षाला गेला आणि त्यातून मग शाळेसाठी असणारी मदत, आमच्या भौतिक सुविधा त्या आम्ही पूर्ण करत गेलो.
भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं, शेतावर जाऊया सांगाती गाऊया, शेतावर जाऊया सांगाती गाऊया, राणीवनी गात जशी रान पाखरं, धरतीची आम्ही लेकरं.
खूप लोकांची मेहनत आहे, नियोजन आहे, प्रशासन आहे. या सगळ्यांचं एकत्रीकरणातून शाळा, समाज यांच्यातली दरी दूर झाली आणि त्या त्यामुळे हे यश आम्हाला साध्य झालेलं आहे. यांच्याकडे शैक्षणिक गुणवत्ता खूप चांगल्या दर्जाची आहे आणि म्हणून मग बाह्यांग विकसित करायला फारसा वेळ लागला नाही. अंतरंग मजबूत असल्यामुळे बाह्यांगावरती सुद्धा तेवढ्याच प्रकारे, तेवढ्याच पद्धतीनं आणि सर्वांगीण पद्धतीनं काम करता आलं. अगदी एन जी ओंचा सहभाग सुद्धा त्यामध्ये आम्हाला मिळालेला आहे.
तोंडसुरे जिल्हा परिषदेची शाळा I S O प्रमाणपत्र प्राप्त कोकणातली पहिली शाळा ठरली आहे. आता अनेक जण या शाळेला भेट देत आहेत आणि तिच्यासारखाच इतरही शाळांचा विकास व्हावा यासाठी प्रयत्नशील आहेत.
सोळाव्या राष्ट्रीय बंधुता साहित्य संमेलनाचं उद्घाटन ज्येष्ठ साहित्यिक उत्तम कांबळे यांच्या हस्ते आज पुण्यात झालं. राष्ट्रीय बंधुता साहित्य परिषद आणि बंधुता प्रतिष्ठानच्या वतीनं हे संमेलन आयोजित करण्यात आलं आहे. संमेलनाचे प्रमुख पाहुणे म्हणून माजी न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर यांच्यासह शरणकुमार लिंबाळे, ज्येष्ठ समाजवादी नेते भाई वैद्य आदी मान्यवर उपस्थित होते. सद्य परिस्थिती पाहता समाजात समता आणि बंधुता नांदली पाहिजे आणि त्यासाठी तरुणांनी पुढाकार घेतला पाहिजे असं आवाहन कांबळे यांनी यावेळी केलं.
कारण सगळ्या भेदाभेदाच्या पलीकडे जाऊन बंधुता हे मूल्य घेऊन हे संमेलन उभं राहिलेलं आहे. बंधुतेच्या अंगाने दोन दिवस या संमेलनामध्ये चर्चा होते, कविता बंधुतेच्या विषयी होतात, अध्यक्षीय भाषणं सुद्धा बंधुता फोकस करून होतात. आणि मला वाटतंय की आपण अशा एका अस्वस्थ काळामध्ये आहोत, माणसं माणसापासून दूर जाण्याच्या काळामध्ये आहोत. ह्या सगळ्यांना एकत्र आणायचं असेल तर बंधुता ही सुद्धा एक संकल्पना उपयोगी पडते.
अनेक साहित्यिकांनी आपलं साहित्य, पुस्तकं, कादंबऱ्या तसंच कविता संग्रह भेटवस्तू म्हणून देण्याची चुकीची पद्धत सुरू केली आहे. कविता संग्रह किंवा लेखन साहित्य मोफत मिळावं अशी वाचकांची प्रवृत्ती असते. त्यामुळे साहित्यिकांनी आपलं साहित्य भेट देण्याची प्रथा बंद करून प्रामाणिकपणे वाचकांमध्ये बदल घडवावा असं परखड मत ज्येष्ठ साहित्यिक शंकर बडे यांनी व्यक्त केलंय. राज्य शासनाच्या विविध विभागांनी संयुक्तपणे भंडारा इथं नुकत्याच आयोजित केलेल्या ग्रंथोत्सवाच्या उद्घाटन कार्यक्रमात ते बोलत होते. विदर्भ लेखन आणि प्रकाशनात मागे आहे, त्यामुळे विदर्भावर लागलेला कलंक साहित्यिकांनी आपल्या लेखनातून पुसून काढावा असं ते म्हणाले. तसंच वाचकांनी लेखन साहित्य खरेदी करून वाचनाची सवय जोपासावी अशी सूचनाही त्यांनी केली. खासदार नाना पटोले हे या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून उपस्थित होते. दक्षिण काश्मीरमधल्या कुलगाम जिल्ह्यात आज दहशतवाद्यांनी केलेल्या गोळीबारात एक पोलीस शहीद झाला असून एक नागरिक जखमी झाला आहे. जखमी पोलिसाचा रुग्णालयात नेतानाच मृत्यू झाला. दहशतवाद्यांचा शोध घेण्यासाठी व्यापक शोध मोहीम सुरू आहे. समतेचा संदेश देणारं आणि कर्म हाच सिद्धांत सांगणारं सोलापूरचं ग्रामदैवत सिद्धेश्वर महाराज यांच्या चार दिवसीय यात्रेची काल सांगता झाली. यात्रेतील समवाद्य मिरवणूक आणि नयनरम्य फटाक्यांच्या आतषबाजीनं उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं. जय जवान जय किसान, स्वच्छ भारत सुंदर भारत असे सामाजिक संदेशही यावेळी देण्यात आले. सोलापूर जिल्ह्यासह कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातील भाविक या यात्रेला मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
माणसाच्या आयुष्यात खेळाला अनन्यसाधारण महत्त्व असून खेळातील अडथळ्यातून आपण जिंकतो तेच जिंकणं किंवा हरणं आपल्या आयुष्यात मोठं काम करताना उपयोगाचं ठरतं, असं प्रतिपादन खासदार संजय धोत्रे यांनी केलं. अमरावती विभागाच्या जिल्हा परिषद अधिकारी कर्मचारी यांच्या क्रीडा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते काल अकोला इथं झालं, त्यावेळी ते बोलत होते. तीन दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमात अमरावती, बुलडाणा, वाशिम, यवतमाळ, अकोला या जिल्ह्यांमधले जिल्हा परिषदेचे कर्मचारी मोठ्या प्रमाणावर सहभागी झाले आहेत. यावेळी अकोला जिल्हा परिषद महिला कर्मचाऱ्यांनी भारत दर्शन हा कार्यक्रम सादर केला. तसंच हुंडा प्रथेविरुद्ध पथनाट्य सादर करून प्रेक्षकांची मनं जिंकली. बुलडाणा जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांनी यावेळी आकर्षक पथसंचलन केलं. बंगाली चित्रपटांबरोबरच हिंदी चित्रपटसृष्टीवरही आपल्या अभिनयाचा अमीट ठसा उमटवणाऱ्या अभिनेत्री सुचित्रा सेन यांचा आज स्मृतिदिन. आंधी या चित्रपटातला त्यांचा अभिनय रसिकांच्या आजही स्मरणात आहे. बंबई का बाबू, ममता हे त्यांचे चित्रपट लोकप्रिय ठरले.
मुंबई से आया है बाबू चिन्ना, देखने में भोला है दिल का सलोना, बम्बई से आया है।
भारतीय पुरुष फुटबॉल संघाचे मुख्य प्रशिक्षक म्हणून इंग्लंडच्या स्टीफन कॉन्स्टंटाईन यांची काल नियुक्ती करण्यात आली. मुख्य प्रशिक्षकपदी स्टीफन यांची दुसऱ्यांदा वर्णी लागली आहे. बावन्न वर्षीय स्टीफन भारतीय फुटबॉलच्या तेवीस वर्षाखालील राष्ट्रीय संघाचे प्रशिक्षक म्हणूनही काम पाहणार आहेत. भारतीय पुरुष फुटबॉल संघाचे प्रशिक्षक म्हणून ते तीन वर्षांसाठी कार्यरत राहतील. याआधी दोन हजार दोन ते दोन हजार पाच या काळात ते भारतीय फुटबॉल संघाचे प्रशिक्षक होते. भारताची बॅडमिंटनपटू पी व्ही सिंधू तसंच अजय जयराम यांनी मलेशियन गोल्ड ग्रां प्री स्पर्धेत महिला तसंच पुरुष एकेरी गटाच्या उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. सिंधू हिनं काल दक्षिण कोरियाच्या किम यो मिन हिचा एकवीस चौदा, एकवीस बारा असा पराभव केला. अजय जयराम यानं मलेशियाच्या डॅरेन ल्यू याचा एकवीस सोळा, एकवीस तेवीस, एकवीस आठ असा पराभव करत उपांत्य फेरीत धडक मारली. पुरुष एकेरी गटात भारताच्या परुपल्ली कश्यप यानं उपउपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला आहे. कश्यप यानं काल इंडोनेशियाच्या जोनाथन क्रिस्टी याला पराभूत केलं.
आणि आता बघूयात हवामान वृत्त. मध्य महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा आणि कोकणच्या काही भागातल्या किमान तापमानात घट झाली असून विदर्भात थंडीची लाट कायम आहे. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. विदर्भाच्या काही भागात थंडीची लाट कायम राहण्याची शक्यता हवामान खात्यानं व्यक्त केली आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. साखर कारखानदारीच्या प्रश्नांसंदर्भात राज्याचं सर्वपक्षीय शिष्टमंडळ केंद्रीय वित्तमंत्र्यांना भेटलं. चर्चा सकारात्मक झाली असून येत्या काही दिवसात ठोस निर्णय अपेक्षित असल्याची केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांची माहिती. उसाला एफआरपी मिळालाच पाहिजे, तसंच एफआरपी न देणाऱ्या कारखान्यांवर कारवाई करण्याची खासदार राजू शेट्टी यांची मागणी. गतिमान अर्थव्यवस्थेसाठी सुधारणांचा वेग वाढवणार पंतप्रधान नरेंद्र मोदी. आणि अहमदनगर जिल्ह्याचं विभाजन करून श्रीरामपूर जिल्हा निर्मितीच्या मागणीसाठी आज श्रीरामपूरमध्ये सर्वपक्षीय बंद. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.